स्वामी समर्थ. आज आपण दिवाळीचा पदार्थ करणार आहे. मैदा घेतलेला आहे 4 ग्लास, पिठी साखर घेतली एक, तूप घेतलेलं आहे 1 ग्लास आणि दूध बी एकच घेणार आहे आपण. आता मळायला घेणार आहे. पिठी साखर टाकून घेतली, तूप टाकलं आपण त्याच्यामध्ये आणि आता 1 ग्लास दूध टाकतोय त्याच्यामध्ये. थोडंसं ठेवलं आहे दूध, ते आता चांगलं फेटून घ्यायचं आपण. अजून एवढं दूध ठेवलं आहे मी, या काय सगळं नाही वतलेलं, लागन तसं मग परत ते थोडंसं वतते नंतर. चाळून घेतलेलं होतं, चाळून ठेवलं होतं त्याच्यामध्ये पीठ. आपलं पीठ आता मळून झालेलं आहे. आता 20 मिनटं मी भिजायला ठेवते त्याला, म्हणजे पीठ चांगलं भिजेल. काही झाकण ठेवलं आता. आता 20 मिनटं झालेले आहेत आपल्या पिठाला, चांगलं झालं आहे आता. या काय गट्ट फुगलंय बी पीठ आता चांगलं. आता गॅस चालू केलाय, तेल तापायला ठेवते मी आता. आता तेल होतंय तोवर गरम. आता आहे ना इकडं आम्ही लाटून घेणार आहे. आता गोळा घ्यायचा असा मोठा घ्यायचा चांगला, हे काय असं लाटून घ्यायचं. शिरा पडतात थोड्या, तसं नाही बरं आहे ना.
एवढे जाडीचं घेतले आपण. आणि आता एक टाकून बघते, एक दोन तळतेत का. हे काय, एवढं तेल आपल्याला गरम पाहिजे. तापलेलं आहे आपलं तेल आता. हे काय, तळलं का पाते, लय बी नाही मोठं. हे काय, असं एवढं तळते आता चांगलं. आता आपण काढून घेऊ. जास्त बी लाल नाही करायच्या, एवढ्या कलरच्या काढायच्या. ह्या काय, लय नाही करपून द्यायच्या लाल एवढ्या. आता आपण टाकून घेऊ. हे काय, अशा टाकायच्या हळूहळू हळूहळू, ह्याने चांगलं जमत्यात टाकायला. गॅस बारीक मोठा करायचा, मोठा करत करत तळायच्या अशा. अशा घ्यायच्या तळून छान आपण अशा. ते चिरा पडतात ना, त्यामुळे मी असे करायचे छान मस्त. असे लाटायचे आपण. पीठ असं घट्टच आहे. आपल्यात आपल्या एवढ्या काय जाडीच्या हे करायच्या. एवढे जाड असले की मग चांगले लेहर येतात. तर कापून घेते अशा, सर्व एकसारखेच कापायचे.
थोडा कलर बदलत आला.
कलर बदलत आलाय आता असा. अजून आपल्याला थोड्याशा गोल्डन करून घ्यायच्यात, नाही तर मग अशा काढल्या की कच्च्या कच्च्या लागत्या ना. अशा गोल्डन रंगावर तळून काढायच्या. आलाय गोल्डन रंग आता. असा कलर आला ना मग काढायच्या.
इकडं कढईच्या दाखवायच्या.
दाखवलं का त्याला?
तेल निथळून द्यायचं असं. मग ते अशी सवय लागले. थांब. झाले आपल्या शंकरपाळ्या तळून खुसखुशीत. 1 किलोचे झाले असते हो का. म्हाताऱ्या माणसाला बी चावून अशा झालेल्या आहेत.
तोंडात टाकले की
विरघळणार. छान झाल्यात. अशा करून बघा, कशा वाटतात कमेंटमध्ये सांगा. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये सांगा कशा झाल्यात शंकरपाळ्या आमच्या.